लातूर जिल्ह्यामध्ये बेशिस्त वाहनचालकांना शिस्त लावण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि वाहतूक शाखेच्या पोलिसांनी वाहनांचा थेट वाहन परवाना निलंबित करायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच गेल्या 2 महिन्यात तब्बल 155 वाहन चालकाचा वाहन परवाने निलंबित होत आहेत. अशा प्रकारची कारवाई टाळण्यासाठी आता बेशिस्त वाहन चालकावर वाहतुकीच्या नियमाचे पालन करायची वेळ आली आहे. वाहतुकीच्या नियमाचे पालन न करणाऱ्या वाहन चालकाविरोधात रस्ते सुरक्षा मोहीम अंतर्गत कडक पावले उचलायला सुरुवात झाली आहे. RTO आणि वाहतूक शाखेतर्फे 26 जानेवारीपासून ही कारवाई सुरू झाली आहे. रस्त्यावरील वाढत्या अपघाताची संख्या कमी व्हावी आणि वाहने सावकाश आणि सुरक्षितपणे चालवली जावीत, तसेच अल्पवयीन मुलांच्या हातात वाहने दिली जाऊ नये म्हणून ही मोहीम राबवली जात आहे. या अंतर्गत आतापर्यंत वाहतूक शाखेने गेल्या 2 महिन्यात तब्बल 324 वाहन चालकांचे वाहन परवाने निलंबित करण्याचा प्रस्ताव RTOकडे पाठवले आहे.